चला नमस्कार सगळ्यांना. चला, लाडकी बहीण योजना तात्काळ पैसे मिळणार आहे. आताच राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थात एकनाथ शिंदे साहेब यांनी स्पष्ट सांगितले की लाडक्या बहीण योजनेचे तात्काळ पैसे जमा होणार आहेत. त्यासोबत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की निकषासोबत पात्र होतील त्या महिलांना पैसे जमा होतील. आणि एकनाथ शिंदे सरकारने सांगितलं, काही कमेंट आहेत त्या आपण घेतोय की त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे तात्काळ जमा आदेश दिलेले आहेत. कोणी म्हणतं हे? राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. लाईव्ह आहे, तुम्ही आता सुद्धा पाहिला असेल तर त्यांनी संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला आम्ही तात्काळ आदेश दिले, ते पैसे तुमचे अधिवेशनाच्या अगोदर कधी येऊ शकतात किंवा तुमच्या खात्यात सोमवारी सुद्धा पैसे जमा होऊ शकतात, लक्षात असू द्या. कारण दोन दिवस सुट्टीचे जर सोडले तर सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. हे कोणी सांगितलंय? तर राज्याचे जे अगोदरचे माजी मुख्यमंत्री ज्यांनी योजना सुरू केली आणि आता जे उपमुख्यमंत्री झालेले आहेत ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांनी स्पष्ट आता सांगितलंय की आम्ही तरतूद नाही तर तात्काळ आदेश दिलेले आहे की लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत सगळ्या महिलांना मिळणार आहेत. आणि कालची सुद्धा तुम्ही पाहिला असेल तर ती सुद्धा माहिती ओरिजिनल ऑथेंटिक सगळी होती. महिलांना तीन हजार रुपये जमा झाले. आता डिसेंबरचा हप्ता आहे तो तात्काळ मिळणार आहे. हा हप्ता मिळाल्याच्या नंतर पुढचा जो तुम्हाला हप्ता असणार आहे जानेवारी, त्याच्यामध्ये कट टू कट सगळ्या महिलांचे निकष चेक केले जाणार आहेत. परंतु हा जो हप्ता आहे हा हप्ता जसं तुम्हाला आतापर्यंत सात हजार पाचशे मिळाले होते तसा हा हप्ता तुम्हाला सगळ्या महिलांना तात्काळ मिळणार आहे. कारण याची तरतूद तुमची आचारसंहितेच्या अगोदरच त्यांनी केली होती, ज्याचे आता आदेश दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला काही महिलांना एक एस एम एस आला असेल बघा की तुमचा फॉर्म आता चेक करायला घेतलेला आहे, तहसीलदार किंवा तहसीलच्या डेस्कवर आहे, असा तुम्हाला कुणाला मेसेज आला असेल तर त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी एक कमेंट करा की हो असा आम्हाला मेसेज आलेला आहे. आता ज्यांना कोणाला असा मेसेज आलाय त्यांनी समजायचं की तुमचा फॉर्म रिचेकिंगसाठी घेतलाय त्यांनी आणि मग तो तुमचा रिचेकिंग झाला, पैसे तुम्हाला येणार आहेत. सर्व महिलांना हा जो हप्ता असणार आहे सहावा पंधराशेच रुपये येणारे सगळ्या महिलांना येणार आहे. परंतु याच्या पुढचा जो तुम्हाला हप्ता मिळणार आहे जो एकवीसशे रुपये असेल तर तो हप्ता सगळ्या महिलांना नाही मिळणार. सगळ्या महिलांचे काही निकष आहेत, ते निकष चेक केले जातील आणि मगच मिळेल. बघा नोव्हेंबर डिसेंबर दोन्ही एकदाच मिळणार का? सध्याच्या आत्ता माहितीनुसार स्वतः एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली, त्यांचं म्हणणं आहे की आत्ताचा जो हप्ता आहे तो डिसेंबरचा आम्ही तात्काळ देण्यासाठी आदेश दिलेत. याचा अर्थ ते पैसे तुमच्या खात्यात कोणत्याही क्षणी येऊ शकतात.
आता डिसेंबरची ही तरतूद तुमची आचारसंहितेच्या अगोदरची होती, आचारसंहिता लागली त्यामुळे पंधराशे रुपयेच मिळतील, एकवीसशे रुपये मिळणार नाही. परंतु याच्यानंतरचा अधिवेशन झाल्यानंतर जानेवारीचा जो हप्ता मिळणार आहे तो तुम्हाला एकवीसशे मिळू शकेल आणि त्याच्यामध्ये मग या दोन कोटी चौतीस लाख महिला पात्र नसतील. त्यात अनेक निकष आहेत, त्या निकषामध्ये ज्या ज्या महिला बसणार नाहीयेत त्या महिला इथून बाद केल्या जातील, कट केल्या जातील, वगळल्या जातील, त्यांना इथून पुढे पैसे मिळणार अशा अनेक महिला असतील. अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरावा लागतो का? बघा, तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर पुन्हा तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरायची आवश्यकता नाही, तरी पण भरून द्या. फ्रीमध्ये फॉर्म आहे, नव्याने भरला तरी काही फरक पडणार नाही, फ्री आहे. अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरायला एकदम फुकट आहे, फ्री आहे, मोफत आहे, भरून द्या, काही प्रॉब्लेम नाही. कारण काही महिलांना अन्नपूर्णा योजनेचे फक्त आणि फक्त एस एम एस आले की तुम्ही अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र झालात पण पैसे जमा झाले नाहीत, त्यांना सुद्धा पैसे, जसा हा तुमचा हप्ता एक पंधराशे रुपये सहावा हप्ता डिसेंबरचा तुमच्या खात्यात जमा होईल, तेव्हा तुम्हाला सुद्धा या अन्नपूर्णा योजनेचे पैसे जे गॅसचे आहेत सबसिडी ती तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. तर ज्यांनी कोणी अन्नपूर्णेचा फॉर्म भरला नसेल तर नक्की भरून घ्या, फ्रीमध्ये आहे, एक रुपया सुद्धा फॉर्म भरायला तुम्हाला लागत नाहीये, नक्की भरून द्या. त्याचा एस एम एस सुद्धा तुम्हाला येऊन जाईल. अश्विनी जाधव आहे, तर मला एका पण गॅसचे पैसे मिळाले नाहीये. अश्विनी ताई, एकदा तुम्ही अन्नपूर्णेचा फॉर्म नसेल भरला भरून घ्या, आणि भरला असेल तर तुम्हाला एक एस एम एस आला असेल अन्नपूर्णा योजनेचा की तुम्ही अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र आहात. बघा बघा साबू म्हणून आहेत, invalid mobile number log in पाच आणि सहा टाइम. सध्या त्याला काय करतं, टेक्निकलच्या सोबत बोलणं झालंय, तर सध्या त्याला ती वेबसाईट त्यांचं बनवणं चालू आहे. ट्राय बेसवर त्यांनी ती पूर्ण प्रोसेस केलेली आहे. एक दोन दिवसामध्ये म्हणजे सोमवारपर्यंत ती वेबसाईट सुरळीत चालेल आणि मग तुम्हाला संपूर्ण तुमचा स्वतःची डिटेल माहिती पाहता येणार आहे वेबसाईटला. तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म भरा किंवा तुम्ही नवीन वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल, या दोघांची सुद्धा एकाच ठिकाणी तुम्हाला फॉर्मचे स्टेटस पाहता येणार आहे. पैसे येणार आहेत, पैसे येणार आहेत का नाही, कधी पडलेत, कधी पडणार आहेत, संपूर्ण माहिती त्या वेबसाईटवर तुम्हाला डिटेल मिळणार आहे, तुमच्या अकाउंटसह सगळीच मिळणार. गॅसची मोनिकाताई गॅसच्या संदर्भात सुद्धा अपडेट आहे. हा इन डिसेंबरचे पैसे कधी मिळणार? बघा, आताच एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः स्पष्ट केलंय, तुम्ही व्हिडिओ सुद्धा पाहिला असेल तर त्यात असं स्पष्ट केलं त्यांनी की तत्काळ आदेश दिले, तात्काळ पैसे जमा होणार आहे. आता या तत्काळचा तुम्हाला आदेश कळाला का? तत्काळ हा शब्द प्रयोग त्याच वेळेस करतात की लगेच पैसे तुमचे जमा होतील. म्हणजे याचा अर्थ जर उद्याचा आणि परवाचा दोन दिवस जर सोडले, शनिवार रविवार, तसं जर पाहिलं असेल तुम्ही शनिवार रविवारी सुद्धा तुमचे पैसे जमा झालेले आहेत. अनेक महिला आहेत, लाखो महिला, तसे तुमचे हे सुद्धा पैसे जमा होतील. जर शनिवारी जमा झाले तर चांगली गोष्ट आहे, रविवारी जमा झाले तर अजून चांगली गोष्ट आहे. पण शनिवार रविवारी जर तुम्हाला सहावा हप्ता डिसेंबरचा नाही जमा झाला तो सोमवारी how any condition तुमच्या खात्यात सहावा हप्ता पंधराशे रुपये जमा होतील. आता तुम्ही म्हणता की एकवीसशे रुपये म्हणले आणि पंधराशे रुपयावर आमची बोळवण करायले, तर हो, सध्याच्याला पंधराशे रुपयेच मिळतील. त्याच्यानंतर तुमचा एकवीसशे रुपयासाठी एक नवीन प्रसिद्धीपत्रक निघल आणि ते प्रसिद्धीपत्रक निघाल्यानंतर तुमच्या निकषामध्ये कोणकोणत्या महिला बसणार आहेत बघा, लक्षात असू द्या. आता तुमचं त्यांनी पाच महिन्याचे पैसे दिले, निवडणुकीचा कालावधी होता म्हणून तुम्हाला पैसे जमा केले, परंतु आता त्यांना पाच वर्ष दोन कोटी चौतीस लाख महिलांना पैसे जमा करायचे, त्याच्यामुळे हे निकष लावून अनेक महिला इथून कट केल्या जातील, बाद केल्या जातील आणि वगळल्या जाणार आहेत. आणि त्यामुळेच काय झालेलं आहे, हा जो एकवीसशेचा हप्ता आहे तो पुढे ढकलतोय आणि सध्या तुम्हाला सहावा हप्ता हा फक्त आणि फक्त पंधराशे रुपये उद्या सकाळी सुद्धा जमा होऊ शकतो किंवा रविवारी किंवा सोमवारी. सोमवारी तर नक्की येईल, कारण तात्काळ या शब्दाचा अर्थ जर आठ दिवसांनी असेल तर त्याला काय अर्थच नाही. मग तात्काळ हा शब्द प्रयोग केलाय याचा अर्थ त्यांनी आदेश दिलेत आणि अनेक महिलांना तसे मेसेज सुद्धा आले की तुमचा फॉर्म टेक्निकल विभागाकडे आलाय, या या डेस्कवर आलाय, डेस्क क्रमांक हा आहे, तहसीलला आलेला आहे, असे आलेत. तुम्हाला काल सुद्धा दाखवले ते मेसेज, तुम्हाला सुद्धा आला असेल तर एकदा नक्की नक्की कळवा. दादा मी फार गरीब घरची तुमची बहीण आहे, तर मला बघा पैसे सगळ्यांना येणार, सगळ्याच लाडक्या बहिणी आहेत सरकारच्या आणि तुम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पैसे येतील. तर मी अंगणवाडी सेविका आहे, मी जे फॉर्म भरले आहेत त्यात कोणत्याच महिलेचे पैसे आले नाहीयेत. अ सानिका मोरे ताई आहे, ठीक आहे ताई, पैसे आले नाही म्हणजे फॉर्म अप्रुव्हल झालेत का? आणि मला पुन्हा एकदा तुम्ही कमेंट करा की कोणत्या महिन्यात तुम्ही फॉर्म भरलाय त्याची सुद्धा एक कमेंट करा. चला, खलील सय्यद आहे, thank you म्हणता, okay sir, thank you, welcome दादांनो. चला, अन्नपूर्णा फॉर्म कहा ऑनलाईन भरून घ्या ना अन्नपूर्णाचा, हा ऑनलाईन फॉर्म भरता येतं अन्नपूर्णेचा, काही प्रॉब्लेम नाही, ऑनलाईन आहे सगळं, आता ऑनलाईन फ्रीमध्ये. सर मी सानिका मोरे ताई एकदा फॉर्म मला हे करा, एक परत कमेंट करा की तुम्ही फॉर्म जो भरलाय तो कुठल्या महिन्यात भरलाय. तुम्ही म्हणता मी अंगणवाडी सेविका आहे, मी जे फॉर्म भरले आहेत त्यांचं प्रोत्साहन भत्ता कधी मिळणार? हा प्रोत्साहन भत्ता आहे ना, त्याच्या संदर्भात नाही आलो. तुम्हीच आता तुमचे जी कमिटी आहे किंवा तुमचं जे काही मंडळ आहे, संघटना आहे, त्या थ्रू तुम्ही आता सरकारला प्रश्न विचारा किंवा एखाद्या न्यूज चॅनलला प्रश्न विचारा. कारण माझं बोलणं झालंय, परंतु त्यांच्या संदर्भात अजून बी अंगणवाडी सेविकेला अजून त्या ठिकाणी काहीच अपडेट आले नाही. परंतु तुमचे जे पाच हजार रुपये त्यांनी वाढवले त्यामुळे शक्यतो तुमचे अपडेट अजून आले नाहीयेत. तुमची पेमेंट दहा हजार पंधरा हजार केलेली आहे, ती पेमेंट आली का एवढी सुद्धा कमेंट करा. आम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आले, आता डिसेंबरचे कधी येणार आहे? राकेश पाटील आहे ज्यांनी कमेंट केली आहे, आम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आलेले आहेत, आता डिसेंबरचे कधी येणार आहेत? तर डिसेंबरचे तुम्हाला तात्काळ पैसे जमा होणार आहेत. सहावा हप्ता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांनी सुद्धा सांगितले. देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की निकषामध्ये ज्या बसतील त्या महिलांना जमा करू आणि शिंदे सरकारचं म्हणणं आहे की तात्काळ पैसे मिळणार, त्यामुळे लवकर लाईव्हच्या माध्यमातून त्यांनी आत्ताच स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या सुद्धा सकाळी पैसे येतील. जर शनिवार रविवार आले तर चांगली गोष्ट, नाही आले तर मग सोमवार येतील. सर कधी भेटणार आहे दादा? रेणुकाताई एक दोन दिवसामध्ये. तात्काळ म्हटलं याचा अर्थ दोन दिवस उद्याचे सुट्टीचे आहेत, सोमवारी पैसे जमा होतील. सात हजार पाचशे जमा झाले, आता नवीन एकवीसशे की पंधराशे. बघा हा हप्ता तुम्हाला पंधराशेच मिळणार आहे. सहावा जो हप्ता आहे ना त्याची तरतूद त्यांनी ऑलरेडी अगोदरच करून ठेवली. सहावा आणि सातवा दोन्ही देणार होते, परंतु पुढचा विरोधक सुद्धा त्यांच्यावर टीका करताय म्हणून तुम्हाला शक्यतो एकवीसशे रुपये देतील. आणि हा जो हप्ता आहे तर याची तरतूद ऑलरेडी अगोदरची आहे, त्यामुळे पंधराशे रुपये तुम्हाला जमा होतील. अन्नपूर्णा योजनेचा ऍप आहे का? नाही नाही, ऑनलाईन फॉर्म आहे, सांगतो मी तुम्हाला कसं भरायचा. हा जयस्वाल सांगतोय मी. रामेश्वर चौधरी आहेत. अं, माणसाला नाही मिळणार रामेश्वर दादा, माणसाला नाही मिळणार. मोनिका आहेत. सहावा आणि सातवा हप्ता कहा कधी येणार आहे? बघा सातवा हप्त्या संदर्भात सुद्धा, परंतु सहावा जो हप्ता आहे त्यांनी आत्ताच स्टेटमेंट दिलंय की सहावा हप्ता हा तात्काळ मिळणार आहे, त्याच्यामुळे शनिवारी येऊ शकतो आणि जर शनिवार रविवार दोन दिवस सुट्टीचे बँकेचे असतील तर मग सोमवारी येईल, तुम्हाला नक्की येईल. चला सर मी फॉर्म ऑक्टोबर महिन्यात भरले आहेत, सर्व फॉर्म मंजूर झाले. बघा सानिका मोरेताई, ऑक्टोबर महिन्यात ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेत ना, काही महिलांना काल पैसे आलेत, परवा आलेत, काल आलेत आणि आज सुद्धा काही महिला आलेत. तर तुमचे सुद्धा ऑक्टोबर महिन्याचे एक तीन हजार रुपये तुम्हाला येतील. फक्त एवढंच करा, हे तीन हजार आल्यानंतर नक्की त्या ठिकाणी आपला व्हॉट्सअपच्या नंबरला तेवढा स्क्रीनशॉट पाठवून द्या. येणार आहेत ज्यांना ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरलाय, ज्यांचा मंजूर सुद्धा झालाय, तर त्यांना पैसे येणं सुरू आहे, ते येतील. फक्त सहावा हप्ता संदर्भामध्ये एक सोमवारपर्यंत पैसे जमा होतील. हा ऍप चालू नाहीये. बघा ती नवीन जी वेबसाईट तुम्हाला मी काल सांगितली, ठीक आहे, ती वेबसाईट सध्या त्याचं टेक्निकल चालू आहे, ती जशी सुरू होईल तसं मी तुम्हाला सांगेल. पुण्याला सगळे सगळे पुणे जिल्हा नाही सगळ्या जिल्ह्यात येणार आहेत. कामगार योजनेचे फॉर्म भरले अजून अप्रूव्ह नाही झाले. बघा कामगार संदर्भामध्ये आता होतील, आचारसंहितेमुळे ते तुमचे फॉर्म आहेत ते पेंडिंगच ठेवली होती, त्यामुळे कामगार योजनेचा कोणी भरला नसेल तर तुम्ही सुद्धा कामगार योजनेचा फॉर्म भरा. हा फॉर्म अनेक महिलांना तिथं जे तुम्हाला जो भांड्याचा संच आहे तो सुद्धा दिला जाणार आहे आणि त्याचे पेंडिंग असतील फॉर्म तर त्याचा एस एम एस जो आहे तुम्हाला लवकर येणार आहे. मेसेज येतो तुमच्या मोबाईल नंबरला, जो तुम्ही मोबाईल नंबर दिलाय, जो तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्याच नंबरला हा मेसेज तुम्हाला त्या ठिकाणी येऊन जातो.
मिस्टरांच्या नावावर सिलेंडर आहे तर अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरायचा का? मिस्टरांच्या नावावर असेल तर नका भरू ताईंनो. मी काय वडिलाच्या नावावर फॉर्म भरला आहे, माझं लग्न झालं आहे, पैसे भेटले, चालतं ना रेणुका ताई. वडिलांच्या नावावर भरा किंवा नवऱ्याच्या नावावर, कोणाच्या भरा, काय हरकत नाही, पैसे येतील तुम्हाला. कृष्णा झाटे आहेत, सहावा हप्ता कधी येणार आहे? दादा उद्या सुद्धा सकाळी येऊ शकतो तुम्हाला, उद्या सकाळी सुद्धा सहावा हप्ता येईल, कारण आता एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिलेत की सहावा हप्ता तो जमा होणार आहे तात्काळ सगळ्या महिलांना. गॅसचे पैसे का मिळणार आहे? गॅसचे येऊन जातील मोनिका ताई, तुमच्याच खात्यात येते ते, जो तुम्ही नंबर दिलाय. हो भाऊ, मी पण ऑक्टोबर मध्ये भरला होता तर मला तीन हजार रुपये आले काल. बघा अंकिता राजपूत आहे ज्यांनी आताच कमेंट केली आहे की मी सुद्धा भरला होता ऑक्टोबर मध्ये फॉर्म, त्यांना तीन हजार रुपये आलेले आहेत. बघा ह्या ज्या अंगणवाडी ताई होत्या आपल्याकडे त्या ताईने यांची सुद्धा कमेंट बघा, तुम्हाला सुद्धा जे आहेत मोनिका मोरे ताई, तर तुम्हाला सुद्धा पैसे येतील. तुम्ही जेवढे फॉर्म भरले ना काळजी करू नका, त्या सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. आता अंकिता राजपूत यांची सुद्धा कमेंट आहे, तर अंकिता ताईच नाही तर अनेक महिला आहेत ज्यांनी आपल्याला पैसे आलेले, एक ऑक्टोबर महिने ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांचे सुद्धा स्क्रीनशॉट पाठवले, ते सुद्धा पैसे तुम्हाला येऊन जातील. चला हाय सर्वांना हाय, ओके. चला गीता वर्मा आहेत, मी मेरा beneficiary status get data option नाही आहे. बघा थोडा प्रॉब्लेम आहे गीता ताई त्याच्यामध्ये, हा ते वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे थोडासा, सोमवारपर्यंत होऊन जाईल क्लिअर. चला हा गॅस पुरुषांच्या नावावर असेल, नवऱ्यांच्या नावावर असेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही बघा, त्याची पहिली कंडिशन तीच आहे. याच्यामध्ये चेंज व्हायला एक नवीन प्रसिद्धीपत्रक काढल्याच्या नंतर मग ते चेंज होईल. तर सध्याच्याला काही नवीन प्रसिद्धीपत्रक आलं नाहीये, आल्यानंतर चेंज होईल. हा एकवीसशे रुपये दर सध्या नाही मिळणार, सध्या तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतील. हा ते मंत्रिमंडळात त्यांची बैठक आहे, अधिवेशन आहे आता नऊ तारखेपर्यंत, तिथे संपूर्ण डिटेल माहिती ते देतील आणि मग तुम्हाला पैसे मिळतील. नवीन फॉर्म भरणे कधी सुरू होणार आहे? एक नऊ तारखेनंतर म्हणजे दहा तारखेला नवीन फॉर्म भरायची संधी सुरू होणार आहे, दहा तारखेपर्यंत. अंकिता राजपूत आहे तर मला परत सहावा हप्ता, हो परत सहावा येणार आहे अंकिता ताई, तुम्हाला आता तीन हजार आलेत ना तर पुन्हा सहावा हप्ता येणार आहे, ठीक आहे. हा देशमुख म्हणताय हाय, चला. चेतन आहे जे म्हणताय सात हजार पाचशे जमा झाले आहेत. सोनाली आहेत, मला एक रुपया आला नाही. सोनाली ताई तुम्हाला आता येतील. अंजली आहेत, गॅस हजबंडच्या नावावर आहे, सिलेंडर मिळेल का नाही? बघा पुरुषांच्या नावावर असेल तर त्या महिलांना नाही मिळणार, महिलांच्या नावावर असेल तरच मिळणार आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी बोलणं केलंय, तर तो नवीन प्रसिद्धीपत्रक आल्यानंतर तुम्हाला माहिती मिळेल.
ठीक आहे, गॅस माझ्या नावावर आहे चालतं, गॅस महिलांच्या नावावर असेल तरच मिळतं. पंधराशे कधी मिळतील अंजलीताई साळुंके? एक उद्या सकाळी बी मिळतील किंवा मग सोमवारी. जर शनिवारी पैसे नाही आले तर मग तुमचे पैसे सोमवारी येतील. कारण आता शिंदे सरकार म्हणजे एकनाथ शिंदेने सांगितलंय की आम्ही तात्काळ आदेश दिले, तात्काळ पैसे डिसेंबरचे मिळणार आहे. त्यामुळे सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. सहावा हप्ता, त्यामुळे सहा एकनाथ शिंदे सहा लिहिले, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सुद्धा सहा लिहिले, हे सहाव्या हप्त्याचे पैसे जमा होतील. सप्टेंबर में अप्रूव्हल हुआ है, चला कोण आहे? ओके, सप्टेंबर मध्ये अप्रूव्हल झालाय तर पैसे आले असले एकदा चेक करून घ्या बरं का. अनिता चव्हाण आहे, हाय म्हणताय, चला हाय. अमरावती जिल्हा कधी येणार आहे? ओम आहेत, ओम दादा अमरावतीचे सुद्धा येतील, सगळ्या जिल्ह्याचे पैसे येणार आहेत, अमरावती सुद्धा येतील, काळजी करायची अजिबात गरज नाही. आणि व्हिडिओ आवडला तर सगळ्यांनी लाईक करायचंय, सगळ्या महिलांपर्यंत हा शेअर करायचा आहे. Thank you for latest update. Okay welcome दादा. वर्क फ्रॉम होम कडे ना महिलासाठी काय म्हणताय एकदा रेणुका, काय कळत नाही. ओके चला, अंजली आहे ओके म्हणतायत. संजय गांधी निराधार योजना वडिलांच्या नावावरती फॉर्म भरला तर चालतो का? संजय गांधी योजनेसाठी निराधार योजना, निराधार योजनेत तुम्हाला तिथं लाभ घ्यायचा आहे का? ठीक आहे, आपला एक व्हिडिओ आहे बघा संजय गांधी निराधार योजना, तो बघून घ्या, त्यात सगळी माहिती डिटेल दिलेली पूर्ण. दादा एकदा बघा. दादा तुम्ही चला ओके ओके चला. प्रमिला आहेत, thank you म्हणता, welcome दादा प्रमिला ताई. नाशिकचे कधी येतील? वृषाली आहेत, नाशिक सुद्धा जमा होतील. प्रियंका आहेत, गॅसचे आले नाहीयेत तर दादा येऊन जा, ताई येतील, काळजी करू नका. जमनाई सहावा हप्ता कधी मिळणार आहे मुंबईवाल्यांचा? मुंबई नाही, महाराष्ट्राच्या सगळ्यांचे येणार. माझी कमेंट डिस्ट्रिक्ट नाही दिसत नाही का? कोणी इंडियन वुमन अँड ब्लॉगर दादा दिसते, मोबाईलवर चेक करतोय, देतो तुम्हाला सुद्धा उत्तर देतोय, काळजी करू नका. तुम्हाला तुमच्या सुद्धा कमेंटला उत्तर. कुठे? हा मला कोणताही लाभ भेटला नाही, फक्त लाडकी बहीणचा भेटलाय तर होईल, येईल ना बघा. मग ज्या अनेक खूप महिने आहेत, अजून एक एक दीड कोटी प्लस महिला आहेत ज्या महिलांना फक्त आणि फक्त लाडक्या बहीण योजनेचेच पैसे येतात, बाकी कुठलेच पैसे येत नाहीत. त्या महिलांना काळजी करायची गरज नाही. जसं तुम्हाला आता जुलै पासून ते नोव्हेंबर पर्यंत पैसे आले तसे तुम्हाला अजून सुद्धा पैसे येतील. सहावा हप्ता असेल, पाच वर्षभर पैसे येतील. फक्त ही बाब कुठल्या महिलांसाठी कुठल्या महिलांसाठी आहे तर ज्या महिला या निकषामध्ये बसत नाही. आता कोणत्या महिला आहेत बाबा, ज्याचे ज्या महिलांचा नवरा सरकारी नोकरीला आहे, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे, अशा ज्या महिला आहेत या महिला या निकषामध्ये बसणार नाहीत. निवडणुकीचा कालावधी होता, त्यांनी या महिलांकडे दुर्लक्ष केलं आणि सरसकट सगळ्यांचे फॉर्म अप्रुव्हल केले आणि त्यांना पैसे पाठवले. परंतु त्यांना आता हे बजेट द्यायचं आहे, प्रति महिन्याला बजेट द्यायचंय, त्रेसष्ट हजार कोटीचं बजेट आहे.
बघा, एकवीसशे रुपये महिन्यानुसार त्रेसष्ट हजार कोटीचं बजेट हे प्रति महिन्याला द्यायचं महिलांना, त्याच्यामुळे टोटल पाच वर्ष द्यायचंय. म्हणून ह्या निकषातून ज्या महिला उगळता येतील त्या सगळ्या महिला उगळतील आणि मग पैसे येतील. परंतु हा सहावा हप्ता एकही महिला न उगळता सगळ्याच्या सगळ्या दोन कोटी चौतीस लाख महिलांना जमा होतील. चला, जमना आहेत, तुम्ही चांगली माहिती देता, thank you दादा सो मच म्हणता. ओके, welcome ताई. शीतल आहेत, फॉर्म कधी चालू, नवीन फॉर्म रेणुका ताई चालू होतील, नवीन फॉर्म एक दहा तारखेपासून चालू होतील. इंडियन वुमन आणि ब्लॉगर आहे, thank you म्हणता, चला welcome दादा, thank you म्हणता, welcome सगळ्यांना welcome. हा, आणि पैसे तुम्हाला येतील बघा. आता जो हप्ता आहे तो सगळ्या महिलांच्या खात्यात येणार आहे. हा, उद्या सकाळी येऊ शकतो. जर उद्या शनिवार आहे, यदा कदाचित जर नाही आला तर रविवारी तो ऑलरेडी सुट्टीचं येणारच नाही, मग सोमवारी पंधराशे येतील, एकवीसशे नाही येणार, आता पंधराशे येतील. स्वतः सांगितलं की फक्त डिसेंबरच्या हप्त्याची आम्ही त्या ठिकाणी तात्काळ सांगितले आणि तात्काळ मिळणारे सगळ्या महिलांना मिळणार. आता या ठिकाणी काही महिला आहेत या याच्यामध्ये बसत नाहीत. बघा, एक दोन कोटी अधिक महिला लाभार्थी आहेत, या सध्या त्यांच्या कागदपत्राची पडताळणी सुरू आहे. त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीचा लाभ मिळण्यासाठी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी ज्या ज्या महिलांचं असणार आहे त्यांनाच लाभ मिळणार आहे आणि ज्यांचं जास्त असेल त्या महिलांना इथून वगळलं जाणार आहे. परंतु सहाव्या हप्त्यात नाही, सातव्या हप्त्यापासून केवळ पात्र लाभार्थी महिलांना पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी होती. हो, तुम्हाला सुद्धा एस एम एस आला असेल, अनेक महिलांना एस एम एस आलाय तिथं लाडक्या बहीण योजनेचा, की त्यांना या या डेस्कवर तुमचा फॉर्म आलाय, त्यांना पैसे मिळाले सात हजार पाचशे तरी पण त्यांना आलेला आहे. नक्की नक्की चा. आता इथं जर पाहिलं असेल लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी या काही कंडिशन या अटी आहेत, या अटीमध्ये तुम्ही जर नाही बसलात तर तुम्हाला सातवा हप्ता येणार, सहावा येणार आहे, सातवा हप्ता येणार नाही. दुसरी अट जर पाहिली असेल तर तुमच्याकडे जर जी महिला आहे जिने फॉर्म भरलाय आणि त्या महिलेच्या नावावर जर पाच एकरापेक्षा जास्त जमीन असेल, ती मालकीची असेल, तिच्या नावाची असेल, तर या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाहीत. सातवा हप्ता, सहावा सगळ्यांना येणार आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, एका कुटुंबात दोनच महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. आता कुटुंब म्हणजे तुमचं रेशन कार्ड, तुमच्या रेशन कार्डवर तीन महिला आहेत तर त्या तीन पैकी एक महिलाचं नाव कट होईल, दोनच महिलांना पैसे मिळतील. रेशन कार्डवर एक अविवाहित महिला आहे आणि एक विवाहित महिला आहे तर त्या दोनच महिलांना पैसे मिळतील. अजून तिसरी असेल, चौथी असेल, पाचवी असेल तर त्यांना पैसे येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही आता उद्या एक काम करायचं, उद्या आता सुट्टी आहे, सोमवारी एक काम करायचंय, तुमचं तुमचं स्वतःचं रेशन कार्ड वेगळं करून घ्यायचंय. एक आठ दिवस लागतात ते अपडेट व्हायला, करून घ्या.
कारण ही योजना सुरू राहील. पाच वर्ष तुम्हाला पैसे येत राहतील, लक्षात ठेवा. एकवीसशे रुपये पाच वर्षानुसार तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. हा एक हो हो सर, सर गॅसचे पैसे मिळण्यासाठी कोणते कागदपत्र लागतील? रीनाताई कागदपत्र नाही, एकदा फॉर्म आहे अन्नपूर्णाचा, भरून घ्या, ऑनलाईन आहे. ठीक आहे, फक्त महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असावं, एकच अट आहे, बाकी काही नाही तिथं. ज्यांना एकही रुपया नाही मिळाला त्यांना किती पैसे मिळणार आहे? सोनालीताई त्यांना एक रुपया नाही मिळाला, परंतु त्यांनी फॉर्म कधी भरला त्याच्यावर डिपेंड आहे. जर दोन महिने जुलै आणि ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ते सात हजार पाचशे मिळतील पूर्ण जुलै ते नोव्हेंबर पर्यंत. परंतु तुम्ही जर सप्टेंबर मध्ये ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला असेल आणि पैसे नसतील आले तर मग तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे येतील. तुम्ही ऑक्टोबर मध्ये भरला असेल तर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे जमा होणं सुरू आहे. आज सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. हो, ऑक्टोबर नोव्हेंबरचे जमा झाले, खूप महिला आहेत. मला काहीच मेसेज आला नाहीये. ठीक, येऊन आला नसेल तर येईल, काळजी करू नका. किती कुटुंब? एका कुटुंबात फक्त दोन महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे, बाकी ज्या महिला आहेत या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. हा नाही आकाश दादा, आता त्यांचं निकष ठरणार आहेत, कारण त्यांना आता निवडणुकीपुरते पैसे नाही द्यायचे, निवडणुकीपुरते दिले ते त्यांनी. तीन महिने निवडणुका होत्या, पुढच्या दोन महिन्याचे दिले होते, आता त्यांना पाच वर्ष पैसे द्यायचे, म्हणून हे निकष लावणार आहेत. आणि ते अगोदर सुद्धा होतं की निकष सुरुवातीचेच आहे, पण त्यांनी काय केलं होतं, निवडणुकामुळे कोणाला नाराज करायचं नाही, तर सगट सगळ्या महिलांना काय केलं होतं, पात्र केलं होतं आणि पैसे दिलेत. काहींना चार हजार पाचशे आलेत, काहींना सात हजार पाचशे आलेत, काहीला तीन हजार आलेत, काहीला पंधराशे आलेत आणि काहींना एक रुपया पण नाही आला, अशा सुद्धा आहेत. काहीचे तर फॉर्मच पेंडिंग आहेत, काहीचे फॉर्म अप्रुव्हल आहेत पण फायदाच नाही, पैसेच नाही, अशा सुद्धा महिला आहेत. मग या सगळ्या महिलांना रेशन कार्ड गेल्यानंतर परत काय करायचं? रेशन कार्ड गेल्यानंतर चला कमेंट करा एकदा पुन्हा, काय म्हणताय मला काही कळले नाही. हा चला, रेशन कार्ड गेल्यानंतर परत काय करायचं? परत गेल्यानंतर म्हणजे काय रे? हा रे एकच रेशन कार्ड वरती तिघांचा फॉर्म भरला आहे. हा बघा, आता तुम्ही जी कमेंट केली बालू डे, डेली ब्लॉक वाले कमेंट केली ना, एका रेशन कार्डवर तीन महिलांचा फॉर्म भरले. आता काय होणार आहे बघा, तीन महिलांचे फॉर्म भरले ना तुम्ही एका रेशन कार्डवर, तर त्यापैकी दोनच महिला पात्र होतील, बाकीच्या महिलांना पैसे मिळणार नाही. हा तर काय करायचं, ज्या कुठल्या महिला आहेत तर त्या महिलांचं, दोन महिला असतील, एक महिला असेल, त्यांचं वेगळं रेशन कार्ड काढायचं, तिचं आणि तिच्या नवऱ्याचं वेगळं वेगळं, म्हणजे त्यांचं कुटुंब वेगळं होईल, त्यांना या लाडक्या बहिणीचा लाभ सुद्धा मिळेल, असं सुद्धा होणार आहे.
अं, चालेल, नक्की नक्की. एक सध्या नाही, मी आपल्या नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये अन्नपूर्णा योजनेची सुद्धा लिंक शेअर करतो, मग तिथून जाऊन तुम्ही ती चेक करून घ्या. किंवा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जॉईन करा, मी तिथं तुम्हाला लिंक पाठवून देईन, काळजी करू नका सगळ्या सगळ्या महिलांना. हो, तात्काळ आदेश दिले. गॅस चालेल, तुमच्या नावावर असलं पाहिजे, बाकी काय नाही. नक्की त्याची लिंक सुद्धा मी शेअर करतो, काळजी करू नका, सगळ्या महिलांना शेअर करतो. ठीक आहे, चला गुड नाईट सगळ्यांना. पैसे येऊन जातील उद्या सकाळी लवकर पैसे जमा होतील. उद्या नाही आले तर सोमवारी सगळ्या महिलांना जमा होतील, सगळ्या सगळ्या टोटल. ओके, चला तुम्ही एवढे जण लाईव्ह आहेत आणि लाईक कोणीच करत नाही, नक्की लाईक करून द्या आणि हा व्हिडिओ शेअर सुद्धा करून द्या सगळ्या महिलांना पैसे. चला एक्केचाळीस जणांनी लाईक केलं, फक्त एक्केचाळीस जणांनी, एवढे जण लाईव्ह आहेत, सगळ्यांनी लाईक करून द्या, पटपट लाईक करा. चला नक्की नक्की पटकन लाईक करून द्या सगळ्यांनी लगेच. ठीक आहे ठीक आहे, चला थांबतोय. गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट सगळ्या सगळ्यांना गुड नाईट. आणि हा उद्या सकाळी पैसे आले तर मला.